नमस्कार मित्रांनो, माझं नाव वीरेंद्र मोहिते पाटील आणि आपलं परत स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स या चॅनलवर. तर आज आपल्यासोबत आहेत आपले सबस्क्रायबर विशाल सर. तर त्यांच्यासोबतही खूप काही किस्से घडलेले आहेत, तर आपण आज त्यांच्याकडनं ऐकूयात. Welcome sir.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव विशाल आहे आणि मी जी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे जी माझ्यावर घडलेली आहे 2010 सालची. तो महिना होता मार्च महिना, मला आजही आठवत आहे. आणि मी 2009चं रिसेशन होतं, त्या रिसेशनमध्ये माझा जॉब गेलेला. तर नेमकं त्याकरता काय शोधावं नवीन, तर त्याकरता जॉब्सच नव्हते मार्केटमध्ये. मग मला कॉल सेंटरचा एक कॉल आलेला की बाबा हा इथे करू शकतात. मग म्हणलं चला काहीतरी करू आपण. त्याकरता मग मी कॉल सेंटरमध्ये काम स्टार्ट केलं. असं मुंबईमध्ये, मी गोरेगावमध्ये.
मुंबईमध्ये
हां, तर म्हणजे राहायला मी कल्याण डोंबिवली साईडला आणि कामाला तिकडे गोरेगावला वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला होता. तर मग झालं असं की 1-2 महिने माझे निवांत गेले चांगल्यापैकी, व्यवस्थित छान असं डेली रुटीन. आणि मग नंतर एक वेळेस असं झालं की मी नेहमीसारखं आपलं तयार होऊन दुपारी 2 वाजता निघालो, कारण की 4ची ड्युटी होती, त्याच्यामुळे पंचिंग करावं लागायचं 4ला. तर 1:30लाच घरातून निघालो मी, मुलुंडवरनं असं करत बसनी वगैरे निघायचो आम्ही. तर एक वेळेस झालं असं की मला काही कामानिमित्त थांबावं लागलं आणि माझा तो 11:30चा काय जो ड्रॉप होता तो म्हणे 11:30 नसावा बहुतेक, 10:45चा असा काहीतरी तो ड्रॉप होता, तो माझा मिस झाला तो.
रात्रीचा
त्यानंतर मी 11:15 11:30 दरम्यान तो त्या ड्रॉपमध्ये गेलो. पण झालं असं की तो माझा ड्रॉप मिस झाल्यामुळे मला घरापर्यंत ड्रॉप नव्हता, मला स्टेशनपर्यंतच होता. तर मग ठीक आहे, मग म्हणलं मी चला स्टेशनपर्यंत असेल. त्यामुळे हे झालं. मग दिवसभराचं काम मी पूर्ण केलं सगळं व्यवस्थित आणि मग बसलो मग मी आणि व्यवस्थित आपलं छान प्रकारे मित्र वगैरे होते सगळ्यांचे, आपलं गप्पा बिप्पा मारत सगळं छानपैकी उतरलो मानपाड्याला.
ऑफिसचेच मित्र.
हा, ऑफिसचेच मित्र सगळे, ते ड्रॉपच होता ना.
बरोबर. एक
आणि मानपाड्याला उतरलो आणि मानपाड्यावरनं मग मी चालत चालत स्टेशनला वगैरे आलो आणि जरा इकडे तिकडे टाईमपास झाला. त्या वाजले जवळजवळ 1:15, 1:15 वाजला, त्यात 1:30 तर वाजला, 1:15ला तर मी पोचलोच, 11:30 तिकडून निघालो. आता रिक्षा असं होतं की रिक्षावाल्यांचे चार्जेस खूप असतात. म्हणजे आता चला 3 किलोमीटर तर जायचं आहे, मला त्याला काय, असं टंगळमंगळ करत करत निघालो. माझ्या ध्यानी न म्हणण्या जे काही माझ्यावर घडणार आहे ह्याचं मला जरासंसुद्धा हे नव्हतं की नाही नॉर्मल आपलं चालायचं आहे, रात्रीचे 1:30 वाजो, 2 वाजो, 2:15 वाजो, आपल्याला काही त्याशी घेणं देणं नव्हतं, कारण की डेली रुटीन रोजचा रस्ता होता. आणि याच्या आधी बऱ्याच वेळा मी चालत गेलो, त्यामुळे तसं काही आपल्याला काही कधी जाणवलं नाही, काही नाही. पण तो दिवस होता म्हणतात माझ्या लाईफमध्ये मला काहीतरी लेसन शिकवून गेला तो दिवस.
म्हणजे काय झालं होतं?
तर मी झालेलं असं की मी स्टेशनवरनं निघालो चालत चालत, 2 किलोमीटर चाललो, मला काहीच वाटलं नाही, नॉर्मल एकटाच होतो मी.
त्यावेळेस एकटे होते का मित्र? आणि मित्र कुठे गेले मग सगळे?
गाडीतला ड्रॉप जो तो आपल्या आपल्या घरी गेला आणि ड्रॉप शेवटचा मला घरापर्यंत नव्हता, मला स्टेशनपर्यंतच होता.
ओके, हां हां,
आलं लक्षात? त्याच्यामुळे मला स्टेशनलाच उतरावं लागलं आणि तिथून पुढे मी माझा कसं जाणार ते तसं तसं होतं. मी चालत चालत निघायला लागलो, 2 किलोमीटर मला काही नाही झालं आणि जवळजवळ 300 मीटर चाललो, त्यातसुद्धा काहीच नाही. पण नंतर मी चौकात आलो आणि चौकात असं झालं की एक व्यक्ती तिकडे तोंड करून बसलेली. मी पण लक्ष नाही दिलं, म्हणलं काय असेल कोण, आपल्याला काय एवढं कसे. असं जसं मी चालत निघालो तसं झालं असं की मला कळायला लागले की माझ्या मागे काहीतरी आहे, कोणतरी माझ्या मागे चालतंय जाणवत होतं.
जाणवतो.
100 मीटर चाललो मी तरी मला जाणवतंय कोणतरी मागे माझ्या आहे. आणि नंतर मी एकदम असं हे केलं, असं बघितलं असं, तर एक व्यक्ती दिसली मला. आणि लिटरली मी तुम्हाला सांगतो, म्हणजे माझ्या थरपाय म्हणतात ना, पूर्ण माझी बॉडीच हे व्हायला लागली, शेक करायला लागली. आता काय असं हे की ती व्यक्तीला आहे ना, पायापासून मी तिला कमरेपर्यंतच बघितली, पूर्ण चिखलच होता, पूर्ण चिखल. आणि मला असा उग्र चिखलाचा वास यायला लागला. म्हणजे असं कसं एकदम चिखल कसं असतो एखादं पाणी वगैरे हे झाल्यानंतर, कुबट म्हणण्यापेक्षा खाडीचं पाणी कसं असतं, ओटी भरती आल्यानंतर तो वास येतो ना, हां, तसा वास यायला लागला आणि चिखलासारखा.
खूपट वास. हो, शेवाळ वास.
आणि मी लिंक झाली, म्हणलं मी फेऱ्यात अडकलो. मी समजलो मी कुठल्या तरी फेऱ्यात अडकलो, हे मला लिंक लागली. मला फक्त एवढंच आहे की त्या व्यक्तीच्या डोळ्यात नाही बघायचं आणि त्या व्यक्तीकडे त्याला इग्नोर करायचा. पण ते असं झालं की मी जसं जसं पुढे जाईन ना तसं तसं इको आवाज यायला लागला. आता हे खरं आपण सांगतोय समोरच्यांना, त्याला पटेल त्याला पटेल, ज्याला नाही पटेल त्याला, जे ज्याच्याबरोबर होतं ते त्यालाच माहिती होतं. ही गोष्ट 10-12 वर्षापूर्वीची, आज तुमचं ते प्लॅटफॉर्म मिळालं, त्या प्लॅटफॉर्ममधून मी बोलतोय, ते हे आहे. तर ज्याच्यावर घडतं त्यालाच माहिती असतं. तर झालं, आणि मला आतासुद्धा हे होते ते सांगताना की झालं असं की मला इको आवाज यायला लागला आणि हसण्याचा, रडण्याचा, माणसाचा, कोणतरी माणूस आहे आणि त्याचा आवाज एकदम धपका असा मोठा आवाज होता. आणि तो असा काहीतरी बोलतोय आणि रडतोय, हसतोय, एकटा एकटाच किंचळतोय, त्याचं त्याचंच काहीतरी चाललंय.
त्यावेळेस आजूबाजूला कोण नव्हतं का?
कोणी नाही. अहो मी बघत होतो की रस्त्यावरची कुत्री तरी उठावीत. मला कळलं होतं मी फेऱ्यात अडकलोय, पण ती नंतर तर नको तेव्हा ती कुत्री कुठेतरी गेलेली असतात. कोण म्हणजे ना निथळ शांतता, स्मशान शांतता म्हणतात ना, स्मशान शांतता.
शांतता आहे. आणि त्यावेळेस काय पावसाचं वगैरे वातावरण होतं कारण की चिखलाचं वगैरे वास.
काही नाही, मार्च महिन्यामध्ये काही नाही. होळी नुकतीच मला वाटतं झाली असेल, होळीच्या महिन्यामधलाच आहे हा प्रसंग आहे. काही नव्हतं, थंड जरा वातावरण व्यवस्थित होतं, शांतता म्हणजे भयान शांतता होती रस्त्याला. म्हणजे अशी शांतता मी कधी त्या रस्त्याला पाहिलीच नाही. की तो इको आवाज येत होता म्हणून मी बोलण्याचं धाडस केलं की कोण आहे रे बाजूला. मी हे म्हटलं, मी कोण आहे रे बाजूला म्हणायला लागले की ते परत हसायला लागलं, हसायला लागलं, खिदळायला लागलं, मध्येच रडायला लागलं.
आणि मला तर काही सुचत नाही. मी माझं म्हणजे म्हणतात ना की माझ्या तोंडात लगेच ते भीमरूपी मारुती वगैरे हनुमान जे चालू झालं, मारुती स्तोत्र सगळं आपले जे काय आहे ते सगळं चालू केलं. मला कळलं की मी अडकलेलो आहे, आता इथून सुटणं म्हणजे हे अवघड आहे. आणि जे दिसत होतं ते म्हणतात ना, आज मी तुम्हाला सांगतोय, ते दिसत होतं तेव्हा मला तेवढी शेद नव्हती की सुधच नव्हती त्यावेळेस की नक्की ते बाई आहे, त्याला काय हडळ म्हणतात, की एखादा पुरुष आहे, त्यात पुरुष हे वेगळंच होतं.
सूद नसेल तेव्हा
हे म्हणजे पायापासून डोक्यापर्यंत चिखलच चिखल, त्या व्यक्तीला पूर्णपणे चिखलाने माखलेलं असं होतं ते. आणि असं करता करता मी स्तोत्र वगैरे वाचायला स्टार्ट केलं, मारुतीचं स्तोत्र केलं आणि रामाचं नाव घ्यायला स्टार्ट केलं. आणि शेवटी सरते अंती काय असतं, देवच असतो. दुसरं तिसरं माणसाला आठवत नाही अशा वेळेस. आणि माझा तो म्हणजे तापमान आहे शरीराचं ते 101 क्रॉस झाला होता, म्हणजे पूर्ण मी हे झालेलं, मला कळून चुकलं होतं मी अडकलो इथे. आणि असं करता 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 मी थोडं थोडं चालत होतो. आणि जसं मी चालायला लागलो तसं मला पुढे म्हणजे पुढच्या गल्लीमध्ये रस्त्यालाच खांबल्याची एक लाईट गेली, दुसरी चालू आहे, एक गेली दुसरी चालू आहे. आणि तिथे 4 जण मला दिसले. तर म्हटलं 4 जण दिसत, बहुतेक चाळीतली लाईट वगैरे गेली असेल, भैयेच रात्रीचे उघडे ते बाहेर आले असतील मला वाटलं. चला मग मला हे झालं की बाबा चला कोणतरी दिसलं, वाचलो.
कोणतरी दिसलं,
आणि हे काय मागचं हसतंय रडतंय, आणि मी अक्षरशः एक्सपिरियन्स करतोय की मागे काहीतरी आहे, ते रडतंय. पण म्हटलं मागे बघायचं नाही आणि त्याच्या डोळ्यात बघायचं नाही, एवढंच मी हे गेलेलं. म्हणलं दिसतंय मला असं की हाय चिखलानं काहीतरी माखलेलं चाललंय. तर ते चालत चालत पुढे गेलो. मला तिथून मागून असा आवाज आला की फसला रे फसला.
बापरे.
हाच आवाज देतोय, पण हा माझ्या जवळून आवाज देतोय, पण असं वाटतं की माझ्या कुठेतरी खूप लांबून 100 मीटरवरून आवाज येतोय. आवाज ह्याचाच आहे पण तो आवाज खूप लांबून येतोय. आणि ते शरीर माझ्यावर चालतं, शरीर म्हणताच येणार नाही, ते काहीतरी वेगळंच होतं, ते चालतंय माझ्याबरोबर.
म्हणजे चालणं जाणवत होतं,
हा चालणं आणि आवाज लांबून येत होता. आणि तुम्हाला फसला रे फसला. मी म्हणलं फसला काय, मी त्याला बोललो फसला काय, दिसले आली माणसं उभी आहेत, म्हणलं आता वाचतो बाबा मी. अरे माणसं कसली, फसला तो. आणि मी जसं जसं चालायला लागलो, मला हाही शारा येतो अंगावरती. मी जसं जसं चाललो ना, ते जे चौघेजण उभे होते ना, ते चौघेजणची हाईट पूर्ण चिखलाने माखत, म्हणजे 60 मीटर असतील, 60-50 मीटरच्या अंतरावरती असतील. अक्षरशः त्यांची हाईट वाढत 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 चालली होती. आणि मी जसं जसं जवळ जात होतो तसे तसे ते म्हणजे मी त्यांना सरळ बघत होतो, एक वेळ अशी होती.
जसे तुम्ही जवळ
पण जेव्हा चढून चढून मी पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर मला असं दिसतं माझ्या आय लेवलपासून त्यांचे म्हणजे ते कमरेच्या वर गेलेत माझ्या आय लेवलला, म्हणजे त्यांची जी वरचं हे आहे ते दिसतच नाही आहे. आणि संपूर्ण अंगाला चिखल, त्यांच्याही अंगाला संपूर्ण अंगाला चिखल, म्हणजे ते काय असेल कुठलं काय होतं मला माहीत नाही, पण संपूर्ण अंगाला चिखल.
त्यांचंही अंग
त्यांचे काहीच नाही अंगावरती, कपडेच नाही आहेत, पूर्ण चिखल.
आणि मागे होता त्याच्याही अंगाला चिखल आणि पुढे आहे त्याच्याही अंगाला चिखल. हसलो म्हणलं, करावं काय काहीच समजेना. झालं असं की मला पहिल्यापासून शिवभक्तीचंही असतं आहे, त्यामुळे आमच्या इथे तिकडे शिळफाटा रोडला मी जाता जाता कधी सोमवारी शंकराचं मोठं मंदिर आहे खिडकाळेश्वर म्हणून, तर त्या मंदिरात मी नेहमी स्वयंभू मंदिर आहे, माझ्याकडे रुद्राक्ष वगैरे असायचे नेहमी, अभिषेक वगैरे करायचो, तर रुद्राक्ष कायम माझ्याकडे होतं. मग बहुतेक त्या रुद्राक्षामुळे मी वाचलो की काय कोणास ठाऊक, कारण की काही लोकांना विचारलं मी जे असं जाणत्यांना की काय असतं हे असं, तर ते काहीतरी काय तो प्रकार त्यांनी सांगितला. आता मला हे नाही, तो प्रकार त्यांचा तो प्रकार खूप भयानक असतो म्हणे.
काय सांगितलं त्यांनी, कुठला प्रकार वगैरे काय?
हा प्रकार म्हणजे ती बाई असते तिला हडळ म्हणतात, पुरुष असतो त्याला ते काहीतरी वेगळं. हा प्रकार म्हणजे जे म्हणजे यंग असतात ना म्हणतात, जे ज्यांचं बिना लग्नाचे मरतात ना, अशातला तो प्रकार असतो.
अच्छा.
तो प्रकार जर पकडला ना किंवा त्या प्रकारानं तो प्रकार जर तुमच्या आडवा आला तर ते लाईफमध्ये ते सोडत नाही, ते पण खूप त्रास देतं ते, असं असतं. पण ते म्हणतात ना, सुदैवाने आपल्यावरती कृपा होती देवाची, ते आपण त्यातून वाचलो. तर ते मी आधी तो माझ्या बॅगेमधून रुद्राक्ष बाहेर काढला आणि हातात घेतला तो रुद्राक्ष. रुद्राक्ष हातात घेतल्यानंतर मला जरा जरा बरं वाटायला लागलं. पण ते समोरचं तर मला ते हाईट, मी उभाच आहे, मी ना पुढे जात ना मी मागे जात, जवळजवळ मी 15 मिनटं हा खेळच चालू होता एकाच जागेवरती, माझ्या बाजूला ते आणि माझ्यासमोर ते, आणि मी म्हणजे पुढे जाऊ शकत नाही त्यांना क्रॉस करून.
एकाच जागी तुम्ही?
त्यांना क्रॉस केलं की माझी गेम झाली, हे मला कळून चुकलं होतं. मी बॅगेतून माझ्याकडे ते संचय असतो, म्हणजे म्हणजे पूर्वी नाही का जॉब वगैरे नाही लागले की नाही घरातून वगैरे देत नाही की बाबा हे ग्रंथ हे वाच वगैरे, स्तोत्र वगैरे वाच नाही का तुला जरा लाईफमध्ये, तर ते माझ्याकडे कायम असायचं. म्हणजे होतं ते 2009 रिसेशनच्या पिरियड, त्यामुळे जॉब्सच नाही आहे, त्यामुळे ते माझ्याकडे असायचं. तर त्यामध्ये सगळ्या स्तोत्रांचं होतं आणि माझ्या हातात पडलं रामरक्षा स्तोत्र. आणि मी खरंच सांगतो, आज मला तो अनुभव एवढा म्हणजे म्हणजे खूप जबरदस्त, ते शब्दच नाही रामरक्षा स्तोत्र म्हणजे. ते मी घेतलं आणि म्हणजे माझी बोबडीच वळलेली, ते मी घेतलं आणि फक्त सुरू केलं. मी ते घेतलं आणि सुरू केलं, पुढे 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 वाचत गेलो, वाचत गेलो, तसं ते माझ्या माग अक्षरशः फिरायला लागलं, असं असं फिरायला लागलं.
म्हणजे ती मागचा माणूस आणि पुढचा.
जे मागे होतं पुढचं तिथे 4 जण उभे आहेत अशी वाट बघत, पण हे मागचं होतं ते असे फिरायला लागलं, असं अक्षरशः फिरायला लागलं, असं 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 फिरायला लागलं. मी ते त्याकडे बघितलंच नाही, मला दिसतंय ते असं फिरतंय फिरतंय. मी माझं वाचन चालू केलं, मी माझं वाचन चालू केलं, मला जे काय आहे ते होईल. मी नेहमी ते मारुती स्तोत्र वाचायचं, त्यामुळे मग कधी रामरक्षा वाचली नव्हती, पण ते हातातच माझे रामरक्षाचं ते पान पडलं आणि ते मी स्टार्ट केलं जे भेटेल ते, आणि रुद्राक्ष माझ्या हातातच होता, त्यामुळे तसंच काही हेच नव्हतं. म्हणजे 15 मिनटं मी ते वाचत होतो, ते संपलं का चालू झालं हेच मला कळत नव्हतं. ते वाचायचं, तेवढं वाचायचं, ते असं फिरायला लागलं माझ्या अवतीभोवती, फिरत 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 ते असं सटकन निघून गेलं तिकडे. ते कळालं मला असं कुठेतरी गेले.
तिरक्या नजरेने दिसला असं.
मी त्यांच्याकडे बघितलं, मी असंच नजरेने बघायचो, गेलं ते. आणि तो वास होता ना घाणेरडा, तो वास माझा पूर्णपणे संपलेला. पण ते समोरचे चार उभे होते आणि तरी मला आवाज येतोय का, फसला गंडला. हां, तिकडून कोपऱ्यातून आवाज होतो, फसलाय गंडलाय म्हटल्यानंतर सुद्धा ते फसलाय गंडलाय फसलाय गंडलाय.
रामरक्षा स्तोत्र म्हणल्या.
मला काय कळेच ना, म्हणलं आता करावं काय. मी परत रामरक्षा चालू केली आणि आता म्हणलं जे होईल ते होईल, जे होईल ते होईल म्हणलं. आता काय पलीकडे तर आपल्याला जायचं आहे, आता जे रात किती वेळ इथे थांबणार.
बरोबर.
आणि त्यांची तर हाईट वाढलेली होती पूर्ण अंगावरती. म्हणजे हे मी आज बोलतोय खरं, आज त्या गोष्टीला 10 वर्ष झाली, पण त्या क्षणाला माझी त्या 2 दिवस माझी 2च दिवस माझी अशी अवस्था झाली होती ना की मी घरकानं घाटका होतो.
तेच आता तुम्हाला सांगताना पण तुमचा श्वास वगैरे होतो, पाणी वगैरे काही हवंय?
हां <laughs> नाही तर वाचन स्टार्ट केलं परत. मी चालत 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 त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न केला. म्हणलं आता काय जायचंच आहे आपल्याला, वाचन पुढे तर निघायचंच आहे. म्हणलं यांना त्यांच्याकडे थांबण्यात काय पॉईंट आहे म्हणलं. वाचन चालू ठेवलं आणि हळूहळू हळूहळू हळू एक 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 मी वाचत गेलो. आणि जसं जसं पुढे गेलो ना तसे ते सपकन खाली आले. म्हणजे जी त्यांची हाईट होती ना ते सपकन खाली आली, त्यांची हाईट आली. मला आता आय लेवलला ते दिसायला लागले आणि पूर्ण चिखलाने मागलेले. जवळजवळ मी तुम्हाला सांगतो इथून जास्त लांब नाही आहे, फार असं जवळच होते, जवळजवळ 10-15 मीटरवर होते. मला दिसले असे ते आणि दिसले आणि असा टर्न केला आणि सरळ चालत गेले. म्हणजे मी त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलंच नाही, असे ते माझ्याकडे बघतात ते मला कळतंय, मी खालीच बघतोय. फक्त ते असे सरळ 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 रेल्वे फाटक आहे, रेल्वे फाटकापासून चालत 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 निघून गेले आणि रस्ता एकदम क्लिअर झाला. रामरक्षा ही सगळ्यात पॉवरफुल मंत्र आहे. रामरक्षासारखा मंत्र जगात कुठं उत्पन्न झाला. जो रामरक्षा नेहमी वाचेल ना त्याचं याच्यातून म्हणतात ना निभाव म्हणजे नौका पारच जाणार, म्हणजे भूतप्रेत कधीच त्याच्या समोरच येऊ शकत नाही. अक्षरशः ती काय म्हणतात त्याला ते आणि ते मी तेव्हा कोकणा, मुंबई म्हणजे कोकणात आहे, काय ते लोक काय म्हणतात त्याला, मुंजे मुंजे म्हणतात, मुंजे. हां, तर ते तो प्रकार होता तो काहीतरी. तर तो प्रकार कधीच सहजासहजी कोणाला सोडत नाही, पण रामरक्षामुळे तो, आणि रुद्राक्ष होता माझ्याकडे, त्यामुळे त्या रुद्राक्षाला मी नेहमी अभिषेक घालायचो शिवपिंडीवरती, त्यामुळे ते माझ्याकडनं सटासट निघून गेलं, ते माझ्यापुढे थांबलंच नाही ते. पण मला ताप जो होता तो ताप तसाच राहिला. मी घरी गेलो, हकीकत सांगितली घरी, मग ते सगळं लावलं बिवलं शांततेत आणि मग झोपून गेलो. झोपल्यानंतर मग दुपारी 2 वाजता उठलो. त्या दिवशी मी कामावर गेलो नाही. मग सगळा प्रसंग जे काय आहे ते घरी सांगितलं, म्हणलं असं त्या अशी हकीकत घडली. तर मग इकडे तिकडे चौकशी केल्यानंतर असं कळालं की तिकडे पलीकडे विहीर आहे कुठेतरी आणि तिथे मुलं पोहायला यायची आणि ती मुलं बरीचशी बुडालीत त्याच्यामध्ये. तर बहुतेक तसा काहीतरी प्रकार असू शकतो. आणि आम्ही काय ते ससा कोणाला सांगत बसतो नाही, कारण कोणाला पटतं कोणाला नाही पडत. मी म्हणत म्हणलं जाऊ दे, कोणाला काही सांगायची गरज नाही, आपण घडलं वाचलो संपलं, मला विषय संपला. आपल्याला काय नियतीने काय आपल्याला तिथे त्यांच्या हवाले केलं नाही, आपण सही सलामत सुखरूप आपल्या घरी आलो, काही अंगाला खरचटलं नाही. मग असं केलं. हा एक मोठा माझा लाईफमधला प्रसंग आहे की तो विसरू शकतो म्हणजे मी बघिततोय ते असं फिरतंय ते फिरतंय फिरतंय फिरतंय, त्याचे पाय पूर्ण चिखलाने माखले आहेत, म्हणजे हा प्रकार का? पण त्याने मला टच नाही केलं, कारण की माझ्याकडे ती पॉवर होती. मला लोकांना इतकं सांगू इच्छितो की बाबा काही का असं ना, ज्याने त्याने आपापल्या परीने काहीतरी नावस्मरण करत राहा, जे काही वाचत राहा, ते तुम्हाला कधी ना कधीतरी अशा कुठल्या तरी गोष्टी अडीअडचणीला ते उपयोगी पडतात.
आता तरुण पोरं खूप आहे, ते वेस्टर्न कल्चर आपल्या इथं आता भरपूर फॉलो केलं जातं आपल्या भारतामध्ये. तर आपले तुम्हाला जे आता अनुभव आले तर भरपूर लोक म्हणतात की अरे असं काय नसतं आणि ह्या काय गोष्टी होत नाहीत, आम्ही कधी बघितलं नाही.
हां,
तर ह्याच्यावर तुम्हाला काय हे द्यायचं, संदेश द्यायचा लोकांना?
माझा असा संदेश आहे की कसं आहे, ते प्रत्येक गोष्ट गणावरती असते. कोणाचा काय गण आहे, राक्षस गण आहे, देवगण आहे, माणूस गण आहे. तर माझा मनुष्यगण होता म्हणून मला ते दिसलं. ते मनुष्यगण ज्यांना दिसत नाही किंवा कधी त्या आयुष्यात त्यांना ह्या गोष्टी घडल्याच नसेल, त्यांचा गण वेगळा असेल, त्यामुळे त्यांना ते दिसलंच नसेल. आपण कसं आहे माहिती आहे का, हा प्रत्येकाचा अनुभव आहे. एखाद्याने आपल्याला सांगितलं नाही रे असं काही नसतं, तर आपण हा तो त्याचा व्ह्यू झाला. पण ज्याच्यावर घडलं आहे, 100 जगामध्ये इतकी लोक आहेत, त्यातल्या 50% लोकांवर घडलं असेल, म्हणून काय ती 50% लोकं चुकीची नसतात. हां, त्याच्यामुळे ज्याच्या ज्याच्या मनावरती आहे, ज्यानं जसं हे होईल ते आपण आपलं ह्याने चालत राहायचं की जे घडलं ते घडलं, ठीक आहे.
म्हणजे तुमचा आता तुम्हाला एवढा सगळा मोठा प्रॉब्लेम झाला तर त्याच्यामध्ये तुम्ही देवाचंच नामस्मरण करत होतात आणि देवाची तुमची पूजा वगैरे, रुद्राक्ष वगैरे सगळ्या गोष्टी.
हा तो रुद्राक्षामुळे मी वाचलो. आणि रामरक्षा स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र आणि ॲक्च्युली तरी मला भुलवायचा प्रयत्न केला की ते गेलं लांब, पण ते लांब नव्हतं गेलं, ते रामरक्षेच्या ह्याच्यामुळे प्रभावामुळे ते बाहेर गेलं, पण त्यांनी मला सोडलं नव्हतं. पण मी जे चालत चालत परत त्यांच्यापर्यंत जाऊ लागलो ना चौघांपुढे, तेव्हा जाऊन ते तेवढी ते त्यांच्याकडे सत्सद्विवेक बुद्धी आहे, आपण म्हणतो असं नाही आहे, त्यांच्याकडे सुद्धा सत्सद काय काय होऊ शकतं, समोरची व्यक्ती किती पॉवरफुल आहे तेही जाणतात, ते पण काही साधे भोळे नसतात, त्यांना सगळं माहिती असतं. मी जेव्हा चालायला लागलो आणि रामरक्षा जोरात बोलायला लागलो जे काय, तेव्हा ते कळून चुकले, ते त्यांनी हाईट कमी केली आणि सरळ चालत निघून गेले. याच्यावर समजून ते स्तोत्र किती पॉवरफुल असेल. राम ह्या नाव, श्रीराम या नावामध्ये काय ताकद आहे, साधा सुद्धा खेळ नाही तो. ते 4 2 3 नावं आहेत पण ती खूप मोठी आहेत.
बरं, तर मित्रांनो हा होता विशाल सरांचा अनुभव आणि असेच अनुभव तुम्हालाही शेअर करायचे असतील तर आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर तुम्ही DM करू शकता आणि यूट्यूबच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये पहिलाच कमेंट आपण पिन करणार आहोत गुगल फॉर्म. तर गुगल फॉर्मला जाऊन तुम्ही तुमची डिटेल्स शेअर करा पूर्ण आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुमचा अनुभव सगळ्या श्रोत्यांपर्यंत मिस्ट्री टॉकच्या माध्यमातून आपण शेअर करूयात. धन्यवाद.